नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजनेसाठी आता फक्त हेच शेतकरी पात्र असणार आहेत. यासाठी शासनाने नवीन नियम लागू केलेला आहे. आपण जर हे काम केलेलं नसेल तर आजच आपल्याला हे काम करावं लागणार आहे. कोणतं नेमकं काम करावं लागणार आहे, कोणते शेतकरी पीएम किसान व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असणार आहेत, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, बरेच जण आपले व्हिडिओ पाहत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, तुम्ही जर पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना जर पुढील हप्ते मिळवायचे असतील तर त्यांच्याकडे आता farmer unique I D number म्हणजेच शेतकरी ओळखपत्र असणं अनिवार्य आहे. कारण शासनाने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer unique I D number जो आहे तो सर्व शेतकऱ्यांसाठी अनिवार्य केलेला आहे. शेतकऱ्यांना जर केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल, त्यामध्ये पीएम किसान योजना असू दे, नमो शेतकरी योजना असू दे, त्याचबरोबर शेततळ्या योजनेचा लाभ घ्यायचा असू दे किंवा विहिरीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असू दे, पीक विम्याचा लाभ घ्यायचा असू दे, नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असू दे, अशा प्रकारच्या ज्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांचा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक जे आहे ते आपल्याला अनिवार्य केलेला आहे. त्यामुळे खास करून पीएम किसान व नमो शेतकरी योजनेतील जे पात्र शेतकरी आहेत, पात्र लाभार्थी आहेत, त्या शेतकऱ्यांनी तर मात्र आपला farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे तो काढणं अनिवार्यच आहे. तरच तुम्हाला पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे, तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा पुढील येणारा हप्ता असेल, नमो शेतकरी योजनेचा पुढील येणारा हप्ता असेल तो तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही जर अजूनपर्यंत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर युनिक I D नंबरसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल agristack या वेबसाईटवरून, तर आजच आपल्याला एक काम करायचं आहे की जवळच्या आपल्या सी एस सी सेंटरवरती आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आपला फार्मर युनिक I D साठी म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सात ते पंधरा दिवसामध्ये आपली रजिस्ट्रेशन अप्रूव्हल होईल आणि आपल्याला एक farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे तो तुम्हाला दिला जाईल आणि तोच शेतकरी ओळखपत्र क्रमांक त्यालाच सेंट्रल I D देखील असं म्हणतात किंवा farmer unique I D number असं देखील म्हणतात. आता इथून पुढे शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ घेत असताना तुम्हाला farmer unique I D number जो आहे तो असणं अनिवार्य आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तो टाकावाच लागणार आहे. तर मित्र हो, अजूनपर्यंत महाराष्ट्रातील दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपली फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये.
त्यामुळे तुम्ही जर या दहा ते पंधरा टक्क्यांमध्ये असेल तर लवकरात लवकर आपलं आजच हे काम पूर्ण करून घ्या. खास करून तुम्हाला जर पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत असेल तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. farmer unique I D संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.